हे गाईज, मी प्रजिता बुरुड आणि
व्हिडिओज, फोटोज क्लिक केले आणि या कारंजाच्या इथे बसून ना जरा त्या पाण्याचा आवाज खळखळता एन्जॉय केला. आणि इथं तर एकदम चिल वाईब्स आहेत हा. या झोक्यावर बसून ना नदीच्या पाण्याचा आवाज ऐकणं म्हणजे ऑसम. आणि इथे इतक्या सुंदर लाईट्स असताना मी फोटो काढायचं कसं मिस करू शकते? तर मी खूप सुंदर सुंदर फोटोज काढले जे मी पोस्ट करेल इंस्टाग्रामवर. आणि या ठिकाणी ना गाईज पहा तुम्ही, सनराईज पण पाहायला मिळतोय, सनसेट पण पाहायला मिळतोय आणि नाईटचा व्ह्यू तर ऑसम. हळूहळू तिथे ना जरा गर्दी व्हायला सुरुवात झाली होती आणि खूप छान असं म्हणजे हसतं खेळतं वातावरण तिथे झालं होतं. मग आम्ही निघालो घरी आता. आणि तुम्हाला सांगू का, खरोशी गाव आहे जे खेड तालुक्यात आहे, वाड्याच्या पुढे आहे. तर तिथून ना तुम्हाला कन्फ्युजन नको व्हायला ते हॉटेल सापडायसाठी, तर मी तुम्हाला ना प्रॉपर एक लोकेशन दाखवते. पहा, त्या गावापासून, खरोशी गावापासून पुढे आलो ना तर पुढे येऊन लेफ्ट साईडला एक सनसेट पॉईंट लागतो आणि पुढे गेल्याच्या नंतर ना परत राईट साईडला शंकराची जी पिंड आहे, त्या पिंडीमध्ये महादेवाचं मंदिर आहे ते लागतं आणि परत तिथूनच पुढे लगेच राईट साईडला निसर्ग लंच home आहे.